मराठी शाळा बंद पडून राहिल्या, आता इंग्लिश शाळा चालू झाल्या. हा, मराठी शाळा बंद पडून राहिल्या आणि खाजगी शाळा चालू झाल्या. आता गरीब शेतकरी पोरगा कधी शिकू शकणार नाही, मजूर वर्गातला पोरगा कधीच शिकू शकणार नाही, वंचित बहुजन समाजातला कुठलाही वर्ग शिकू शकणार नाही. तो कुठलाही, कितीही तो गरीब असन, तो शिकू शकणार नाही. शिकणार फक्त श्रीमंताचे मुलं आणि मुली. कारण आपली ऐपतच नाही राहणार एवढी शिकण्याची, आपली ऐपतच नाही राहणार फी भरण्याची. कारण आपण आपल्या पोटापुरतं पुरून राहिलो, कमावून राहिलो, शिक्षणापुरतं होणार नाही आपली कोण. कारण आपण शेतकरी आहे आणि शेतकरी बळ्या म्हणजे किती मुश्किलनं 60-70 हजारचं उत्पन्न काढतो आणि एका लाखाचं उत्पन्न काढू शकत नाही. कारण तुम्हाला माहीत आहे शेतकऱ्याची व्यथा कशी आहे. तो लेकरं बाळाले पोसन की आपलं पोट पाहीन का शाळेची फी भरन? अरे वाचवायचं आपल्याला. ज्या सरकारी शाळा आहे ना, ह्या बंद पडत आहे. आणि हे महाराष्ट्रातलं सरकार, हे मोदी सरकार, ह्या शाळा सरकारी, जेवढे सरकारी शाळा आहे ह्या बंद पाडत आहे. काहून? कारण ते म्हणत आहे की सरकारी शाळेमध्ये मुलं कोणी टाकत नाही, आता टाकत आहे खाजगी शाळेमध्ये, KG 1, KG 2, English शाळेमध्ये. त्या कारणामुळे तुम्हाला एकच सांगतो की मोठेपणा दाखवू नका. एक दिवस मोठेपणा असा येणार की खाजगी शाळा ह्या ज्या आहे ना, अडाणी अंबानी पाशी चालल्या जाणार आणि तुम्ही तुमचे केस, तुमचे खिसे हे रिकामे होणार. कारण तुम्ही दिखाव्यानं, तुम्ही दिखाव्यानं मी मोठा, मी मोठा करू करू तुम्ही तुमचे खिसे हे फाडत आहे, फाटत आहे. कळलं काय? अरे, ज्या सरकारी शाळेमध्ये माणूस एक लेक्चरर बनतो, DCP बनतो, कलेक्टर बनतो, मोठ्या मोठ्या पदव्या घेतो, डिग्र्या घेतो, जो बाबासाहेब आंबेडकर खाजगी शाळेतच शिकला काय? नाही शिकला ना? इंग्लिश मीडियममध्ये शिकला काय? नाही शिकला ना. तो माणूस सरकारी शाळेमध्ये शिकला आणि कुठच्या कुठं पोहोचला. म्हणून सांगतो, सरकारीमध्ये शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये जसं शिक्षण शिकवल्या जाते तसं इंग्लिश मीडियममध्ये शिकवल्या जात नाही दादा. आणि बैलबुद्धींनो, आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या शाळा आहे ह्या बंद होऊन राहिल्या आहे. भारतातल्या जेवढ्याही शाळा आहे, सरकारी जिल्हा परिषदच्या शाळा ह्या बंद होऊन राहिल्या आहे. त्याला कारणीभूत कोण आहे? तुम्ही आहे आणि हे भारताचं सरकार आहे. कारण व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, कारण सरकारी शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मुलं कमी दिसत आहे. गरीब फक्त तिथं दिसत आहे, शोषित वंचित बहुजनातले मुलं. जास्त सांगतो तुम्हाला, OBC, SC आणि STचेच मुलं सरकारी शाळेमध्ये दिसत आहे की ज्याचे बाप बिगारी कामं करते, हातमजुरीचे कामं करते, शेतकऱ्याचे लेकरं आहे, तेच फक्त सरकारी शाळेत दिसतात आणि बाकीचे जे नोकरदार आहे त्याचे मुलं इंग्लिश मीडियममध्ये दिसतात. कारण शेतकऱ्याची ऐपत नाही आहे की 1 लाख 2 लाख रुपये वर्षाची फी भरान, कारण तो पोटासाठी कमावतो, लेकराच्या साठी कमावतो आणि तो खिसे भरू शकत नाही त्या खाजगी शाळेचे. त्या कारणामुळं आपल्याला हा शाळा बंद पडल्या नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला आंदोलन करा लागन, मोर्चे काढा लागन, रस्त्यावर निघा लागन, कारण ह्या शाळा बंद पडल्या पाहिजे नाही. जादा भारतातच जाऊ नको रे, महाराष्ट्रात जिल्ह्यात जाय, अमरावती जिल्ह्यात जाय, भरपूर ठिकाणी तालुके आहेत त्याच्यात जाय, अशा शाळा बंद पडलेल्या आहेत तुला मी सांगू शकत नाही. आणि जिल्हा परिषद शाळा का बंद पडत आहे? ह्याच कारणामुळं, कारण आपण झालो आता खोटे नाटे मोठेपणा करून राहिलो त्याला जे आणि तुम्हाला दिखावा करण्यासाठी आपल्या लेकराला आपण शहरात टाकून राहिलो आणि <clears throat> खाजगी शाळेत टाकून राहिलो, त्याला इंग्लिश मीडियम शिकवू, तू हे करू ते करू, पण तुमचे मुलं कितीही म्हणत असाल तुम्ही की मुलांना टाकून राहिलो, पण जिल्हा परिषद शाळेसारखं शिक्षण हे कुठल्या शाळेत मिळत नाही, हे लक्षात ठेवा. कुठलाही असो तो मोठ्या मोठ्या डिग्र्या पाहणारा माणूस, म्हणजे उदाहरणार्थ बाबासाहेब आंबेडकर हे पण जिल्हा परिषद शाळेतच शिकले, कुठल्या इंग्लिश मीडियममध्ये नाही शिकले. आणि जो आतापर्यंत कुठलाही DCP झाला असेल, कलेक्टर झाला असेल, तो माणूस हा फक्त सरकारी शाळेमधूनच घडला आणि घडू शकतो. कारण इंग्लिश मीडियममध्ये एवढी औकात नाही आहे का त्याला DCP, ACP, collector बनू शकेल. कळलं काय? कारण हे औकात फक्त सरकारी शाळेत आहे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला माझं एकच म्हणणं आहे, जात धर्म बाजूला ठेवून रस्त्यावर निघा आणि ह्या शाळा बंद पडलेल्या आहे यांना उघडायला सांगा आणि आपले मुलं हे सरकारी शाळेत टाका. बिन लाजाय हो, त्याचे तुम्ही फी भरू भरू गाभण होऊन जान, गांडीले चड्डीने सापडणार, असे दिवस येईन. माजू नका. इथं माय लेकरं टाकून राहिलो, तिथं टाकून राहिलो, शिक्षण एकच आहे. शिक्षण वाघिणीचं दूध आहे. हे शिक्षण वाघिणीचं दूध सरकारी शाळेमध्ये भेटते, जिल्हा परिषदमध्ये भेटते, इंग्लिश मीडियममध्ये भेटत नाही. कळलं काय?
आणि सरकारला असं वाटते, सरकार का बंद करू राहिला सांगतो तुम्हाला. सरकारला असं वाटते, गरिबाचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा, मजुराचा मुलगा शिकला पाहिजे नाही, समोर गेला पाहिजे नाही, शिकला पाहिजे फक्त श्रीमंताचे मुलं, नोकरदाराचे मुलं, बस, दुसरं कोणीच नाही. कारण त्याचे मुलं इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये शिकतात. कोणाचे? राजकारणातल्या लोकांचे, मंत्री संत्री लोकांचे. आणि आपले मुलं सरकारी शाळेत शिकून राहिले, हे त्यांच्या डोळ्यात भरून राहिलं. कारण त्याला असं वाटते की गरिबाचं लेकरू मोठं झालं तर उद्या आपल्याला प्रश्न विचारणार आणि आपली गद्दी हलू शकणार, आपली खुर्ची हलू शकणार. त्या कारणामुळं ह्या जिल्हा परिषद शाळा बंद पाडत आहे हे मूर्ख लोक. ह्या हरामखोर लोकांना माझं एकच सांगणं आहे, अरे तुम्ही शाळा बंद पाडून काय दाखवणार आहे? का तुमचे मुलं किती काही शिकून न शिकल्यासारखे आहे आणि गरिबाचं शिक्षण तुम्ही छिनून राहिले, हे परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. कारण आतापर्यंत तुम्ही किती शाळा बंद पाडल्या, भरपूर शाळा बंद पाडल्या आणि गरिबाचा मुलगा हा बाहेर ठिकाणी खाजगी शाळेत जाऊ शकत नाही, शिकू शकत नाही, कारण त्याची तेवढी औकात नसते. कारण तो 1 ते 2 लाख रुपये वर्षाचे देऊ शकत नाही. कारण शेतकरी असो, मजूर वर्ग असो, कोणी पण असो, कारण त्याला माहीत राहते आपली पोटाचीच भूक भागू शकत नाही तर शाळेची 1 लाख ते 2 लाख फी कशी देऊ. त्या कारणामुळं मजूर वर्ग, शेतकरी वर्ग, सर्वसाधारण वर्ग हा जिल्हा परिषदकडे धाव घेते, शाळेकडे धाव घेते आणि आपले मुलं तिथं टाकते. तुम्ही हे शाळा बंद पाडाल हरामखोरांनो, तर मग गरिबाचे लेकरं जाईन कुठं, कुठं शिकणार? हा, गरिबाचे लेकरं जाईन कुठं, कुठं शिकणार? लाजा वाटू द्या तुम्हाला. तुमचे लेकरं तुम्ही इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये टाकता, तुमचे लेकरं तुम्ही इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये टाकता, चांग मोठ्या मोठ्या देशात टाकता आणि गरिबाचे लेकरं जाऊ शकत नाही. तुम्ही ते शाळा तुम्ही बंद पाडून राहिले का उद्या चालून हे लेकरं आपल्यावर बोलले पाहिजे नाही, शिरजोर झाले पाहिजे नाही. कारण हे शिक्षण वाघिणीचं दूध आहे, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कारण कुठलाही शिक्षण प्रश्न विचारायला शिकवतो आणि तुमची गांड फाटते उत्तर द्यायला अनफळांनो. हा, समजलं काय? अनफळांनो, तुमची गांड फाटते उत्तर द्यायला. त्या कारणामुळं तुम्ही गरिबाचे लेकरं शिकू देत नाही, कारण तुम्हाला गुलाम बनवायचं आहे त्यांना. कारण जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा त्यांच्या हाती झेंडा देऊन देता आणि म्हणता धर्म खतरे में है, हिंदू खतरे में है, आपला समाज खतरे में है. असं करून त्याच्या शिरजोर करता आणि भांडणं लावता आणि त्याला जेलात पाठवून देता आणि त्याच्या भरोशावर तुम्ही जगता, त्याच्या भरोशावर तुम्ही इलेक्शन लढता. अरे लाजा वाटू द्या तुम्हाला, लाजा. तुमच्या लाजा गेल्या का नदीनं समुद्रात वाहत? गरिबाचं लेकरू शिकलं पाहिजे.
तसे तुमचे लेकरं शिकते, तसे गरिबाचं लेकरू शिकलं पाहिजे व शेतकऱ्याचं पोरगं शिकलं पाहिजे. आणि तुम्ही जिल्हा परिषद शाळा बंद करून राहिले, कारण जिल्हा परिषद हा पाया आहे शेतकऱ्याचा लेकराचा. कारण पाया मजबूत हा जिल्हा परिषदमध्ये होतो. कुठलीही बिल्डिंग बांधायच्या वेळेस अगोदर त्याचा पाया मजबूत पाहिजे. ती बिल्डिंग 20 वर्ष काय, किती जुनी पुराणी हो, पडत नाही. आणि जिचा पाया मजबूत नसेल ते कितीही मोठी बांधा बिल्डिंग, ते 3-4 दिवसात गंडलणार म्हणजे गंडलणार. आणि तो पाया मजबूत होतो जिल्हा परिषदमध्ये. आणि ह्या भिकार चोटायनं तिथं जे शिक्षक लावले ते अनपढ लोक लावले. महाराष्ट्रामध्ये अशा शाळा आहे, जिल्हा परिषद चालू आहे कोणकोणत्या शाळा का तिथे अनपढ मास्तर लोक लावले, बिनलाजा लोक लावले. कारण ते लोक शिकवत नाही मुलांना, काही नाही, फक्त फोनावर राहतात मास्तर लोक, मजा करतात आणि फुकटचा 1 ते 2 लाख रुपये पगार खातात. अशी घटना आहे दादा, गावोगावी आहे आणि सरकारचं नियंत्रण नाही त्यांच्यावर. हा, आणि कुठला एखादा पालक गेला, कोणी कोणी गेलं त्याच्या घरी, सॉरी, आपल्या शाळेत, तर 10 वेळा विचारते, तुम्ही कोण आहे, काय आहे, हे आणि ते आहे. हा, म्हणजे शेतकरी मजूर वर्ग बाप बोलू शकत नाही शिक्षकांना. हा, आणि उलट धमकावून देते की TC घ्या, चालले जा तुमच्या मुलाला घेऊन. हा, अरे असे धमकावून कायले? तुमच्यामुळंच, अशा शिक्षकांच्यामुळं, गुरुजनांच्यामुळं शाळा बंद पडून राहिल्या. माझ्या महाराष्ट्र शासनला माझं एकच म्हणणं आहे, असे शिक्षक तुम्ही पाठवता, असे पाठवू नका. शिक्षक पाठवा तर मुलं घडवायला पाठवा, नाही तर मुलांना शिक्षक पाठवू नका, चांगला पाठवा. कारण अशा शिक्षकामुळं पण शाळा बंद होऊन राहिल्या. शिक्षक पाठवता की मजा करायला पाठवता त्यांना, फक्त उपभोग घेण्यासाठी? हा, मुलांना सीधं जेवण मिळत नाही हो. जे काय रेसिपी लिहून राहते, भिंतीवर लिहिली राहते रेसिपी, भिंतीवर रेसिपी लिहिली राहते. ते रेसिपीतला जे काय आहे, जे चणे म्हणतात, डाळ म्हणतात, वटाणे म्हणतात, त्या जे बनवतात खिचडी, त्या वटाणे खिचडी दिसत नाही, डाळ दिसत नाही, हरभरे दिसत नाही, काहीच दिसत नाही हो. आणि शेतकऱ्याचे मुलं कुपोषित का नाही होणार हो? पहिल्यासारखं जे जेवण मिळत होतं शाळेत, आता तसं मिळत नाही. हा, काय मिळत नाही? कारण सरकारचं नियंत्रण नाही दादा, सरकारचं नियंत्रण नाही. सगळे शिक्षक, गुरुजन वर्ग सगळे माजले आहेत, सगळे माजले, फक्त पगार घेत आहे. 1-1, 2-2 लाख पगार आहे त्यांना, फक्त उपभोग घेत आहे आपल्या पदाचा. आणि कधी यान, कधी शाळेत जान, कधी सुट्टी द्या, कधी लेकरायला वाऱ्यावर सोडा.
आता कोणी गुरुजन माझा व्हिडिओ बघत असेल तर मी क्षमा मागतो, कारण मी गुरुची रिस्पेक्ट करतो, कारण गुरु हा आपल्याला वाघिणीचं दूध पाजते, कारण गुरुशिवाय वाघिणीचं दूध कोणी पाजू शकत नाही. आणि पण असे गुरु असन तर काहीच कामाचे नाही, असे लाताळलं पाहिजे अशा गुरुला, का ते विद्यार्थी घडू शकत नाही. कुठलाही विद्यार्थी गुरुशिवाय घडू शकत नाही, पण असे गुरु काय कामाचे का तो विद्यार्थ्याला घडू शकत नाही. कळलं काय? आणि अशीच घटना दादा, असं नाही, माझ्या गावात पण अशीच घटना चालू आहे आणि आजूबाजूच्या गावात पण घटना अशीच चालू आहे. पण पालक बोलू शकत नाही, कारण धमकी देतात गुरुजन, धमकी देतात, तुमची TC घ्या, तुमच्या पोरांना टाकून द्या. हे धमक्या कोण खात बसन, धमक्या देऊन राहिले लोक. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, शिक्षण मंत्रीपर्यंत गेला पाहिजे हा व्हिडिओ. कारण शेतकऱ्याचे लेकरं शिकणार कुठं, मजूर वर्गाचे लेकरं शिकणार कुठं, गरिबाचे लेकरं शिकणार कुठं? अनपढ ठेवन काय? बाप अनपढ राहिले तर लेकराला अनपढ ठेवन काय? फक्त तुमच्या गुलामीसाठी, जेव्हा इलेक्शन राहते तेव्हा तुमचे झेंडे पकडण्यासाठी. अरे लाजा वाटू द्या, लाजा वाटू द्या, तुम्हाला लाजा वाटू द्या. हे का शेतकऱ्याचे लेकरं हे गुलामगिरी करण्यासाठी आहे काय? तुमच्या गांडा धुवासाठी आहे काय? गुलामी करासाठी आहे काय? हा, हे माझं मत आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर झाला पाहिजे हा. जिल्हा परिषद शाळा बंद पडल्या, त्यांना उघडणारा एकमेव म्हणजे माणूस तो मी नाही होय, तुम्ही आहात. तुम्हाला उघडा लागन आणि एकट्यानं होणार नाही ते, सगळ्याला या लागत. तुमचा जात धर्म तो बाजूला फेका, जाळून टाका त्याले, काही कामाचं नाही. कारण शाळा उघडल्या तर तुमचे लेकरं मोठे होणार, शिकणार. शाळाच बंद पडल्या, तुमचे लेकरं गुलामात राहणार. आणि राजकारणात जेव्हा ते लोक इलेक्शन राहतात ना, त्याचे झेंडे पकडणार, त्याच्या गांडा धुणार. कळलं काय तुम्हाला? तुमचे मुलं चांगले मोठे करायचे असन, त्यांना शिक्षण द्यायचं असन, तर तुम्हाला जिल्हा परिषद शाळा हा उघडावाच लागणार. कारण एक दिवस असा येणार का तुम्ही हे जे येणारी जी पिढी आहे त्यांना तुम्ही बंदिस्त बघणार, गुलामात बघणार. कारण तुम्ही कुत्रे आणि गुलामात जगले, पण येणाऱ्या पिढीला पण गुलामात जगवणार. लाजा वाटू द्या. थोड्याशा फॅसिलिटी आणि थोड्याशा हावभावासाठी आणि थोड्याशा तुम्ही मोठ्याशा मोठे वर्चस्वासाठी मोठेपणा दाखवून तुम्ही तुमच्या मुलाला खाजगी शाळेत पाठवत आहात, हे चुकीचं आहे. आपल्या मुलांना तुम्ही शाळेत पाठवा, ते जिल्हा परिषद शाळेत. आणि हे मास्तर लोकाला दंड द्या, अशा मास्तर लोकाला काढून टाका, कारण फुकटचा पगार खात आहे हे लोक. शाळा म्हणजे काय, ते असते मुलांमुळं शाळा.
आणि पगार कोणाला दिला जाते? शिक्षकांना. का दिला जाते? मुलांना शिकवते म्हणून. पण हे शिकूनच नाही राहिले, यांना कायला पगार द्यावा लागते? हा व्हिडिओ जास्त शेअर झाला पाहिजे. अशा शिक्षकांच्या तोंडात मारा फेकून. शेअर झाला पाहिजे हा व्हिडिओ. जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीमराय.